जानकी रामनगर येथे धाडसी चोरी, लाखो रुपयांचे सोने चांदीसह एक ते दीड लाख रुपये लंपास. याबाबत वृत्त असे की धुळे शहरातील जुने धुळे परिसरातील आझादनगर पोलीस स्टेशन हद्दीत असलेल्या जानकी रामनगर बर्फ कारखान्याशेजारी प्लॉट नंबर वीस येथील व्यापारी प्रफुल्ल नवनीत जैन हे बॅग विक्री व्यवसाय करीत असून जैन बॅग सेंटर फुलवाला चौक येथे त्यांचे दुकान असून त्यांच्या राहत्या घरी जानकीनगर येथील आई रेणुका प्लॉट नंबर वीस येथे राहत असून झोपलेले असताना रात्री तीन साडेतीनच्या दरम्यान मागच्या दरवाजाने चोरट्यांनी आत शिरकाव करून दरवाजाचा कडी कोंडा तोडून आत शिरकाव करून देवघरातील कपाटातून चाळीस ग्रॅमच्या बांगड्या, चार नग, एक नेकलेस, वीस ग्रॅमची गळ्यातली चैन व एक ते दीड लाख रुपये कॅश रोकड असा ऐवज, त्याचबरोबर चांदीचे पाच ते सहा सिक्के असा लाखो रुपयांचा ऐवज चोरट्यांनी लंपास केला आहे. त्याचबरोबर शेजारील असलेल्या प्लॉट नंबर एकवीस येथील चौधरी यांच्या घरात देखील चोरट्यांनी शिरकाव केला, परंतु त्या ठिकाणी काहीच सापडले नाही. तर या संदर्भात आझादनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होण्याचे काम उशिरापर्यंत सुरू होते. तर सदर घटनेची माहिती मिळताच आझादनगर पोलीस ठाण्याचे पोलीस पथक, ठसे तज्ज्ञ, श्वान पथक घटनास्थळी दाखल झाले. सदर घटनेमुळे जुने धुळे परिसरात एकच खळबळ उडाली असून भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. पुढील तपास चालू असल्याचे समजते. दादा बोला.
प्रफुल्ल नवनीतलाल जैन, राहणार जानकीरामनगर, बर्फ कारखाना, जुने धुळे. आमच्या इथे काल रात्री तीन साडेतीनच्या दरम्यान रात्री दरवाजा तोडून मागून कपाटातले सगळं अस्ताव्यस्त साहित्य, दागिने काढून नेले. सोन्याचे दागिने होते आणि एक ते दीड लाख रुपये कॅश होती, ते सगळे चोरांनी नेलेलं आहे.
दिले का?
हा, आम्ही आझादनगर पोलीस स्टेशनला फिर्याद दिलेली आहे.
प्रशासन आलं होतं?
हां, पोलीस प्रशासन आले, त्यांनी सगळं पाहणी केली. डॉग स्क्वॉड आले, त्यांनी पाहणी केली आणि ठसे तज्ज्ञ आले, त्यांनी पाहणी केली.